नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेचं गणित यावर्षी मात्र बदललेलं आहे. 2014 आणि 2019मध्ये मोदी लाट असल्याचं जाणवत होतं आणि त्यानुसार निकालही लागले. मात्र त्यानंतर जे चित्र बदलले तेच भारतीय जनता पक्षाच्या आता पथ्यावर पडताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाला छोट्या पक्षांची गरज नसल्यासारखा तो त्यांच्यासोबत वागला आणि मित्र पक्षांना संपवण्याच्या नादामध्येच भारतीय जनता पक्षाने स्वतःच्याच पायावर दगड कसा मारून घेतला तेच आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 2019ला बहुमतात सरकार आले, 2024लाही बहुमतात आले असते, मात्र महाराष्ट्रातल्या जनतेला त्यांनी फसवलं. भारतीय जनता पक्षाला आश्वासित करणाऱ्या आणि ज्यांच्यावरती आरोप केले त्यांनाच फोडलं. याचमुळे सगळ्यात मोठा घाटा भारतीय जनता पक्षाचा होतोय. नव्या आणि ताज्या ग्राउंड लेवलच्या पत्रकारांच्या सर्वेनुसार उद्धव ठाकरेंना हरवण्यासाठी जी खेळी खेळली त्यात भारतीय जनता पक्ष Shindegat अयशस्वी झालेला आहे. Shindegat आपेक्षा सर्वात जास्त जागा उद्धव ठाकरेंच्या, भारतीय जनता पक्षाच्या जवळपास 22 जागा येतील. मात्र सर्वात मोठा फटका बसतोय अजित पवारांच्या एकही जागा येणार नाही, तर शिंदे गटाला केवळ 2 जागा मिळण्याची शक्यता आहे. शरद पवार गटाला 6 जागा आणि काँग्रेसला जवळजवळ 6 जागा मिळू शकतात. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मात्र चांगल्या प्रकारे यश आमदार खासदार नसतानाही मिळताना या सर्वेमधून दिसून येतोय. आपल्याला काय वाटतं, आपल्या जिल्ह्यातलं मतदान आणि खासदार कोण होईल हे नक्की कमेंटद्वारे कळवा. जय महाराष्ट्र.